रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची तळीये दरडग्रस्त गावाला भेट घरांची कामं अद्याप अपूर्ण अवस्थेत गावकऱ्यांशी साधला संवाद सरकार तळियेच्या पुनर्दुर्घटनेची वाट बघतोय का दानवेंनी सरकारला फटकारले रखडलेल्या घरांची कामे लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या केल्या सूचना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज महाड तालुक्यातील तळीये दरडग्रस्त गावाला भेट दिली यावेळी त्यांनी तळीय दुर्घटनास्थळाला देखील भेट दिली यावेळी त्यांनी म्हाडा अंतर्गत सुरू असलेल्या घरांची पाहणी केली आणि रखडलेल्या घरांच्या अपूर्ण अवस्थेत संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत लवकरात लवकर उर्वरित घरांची कामे पूर्ण करण्याच्या सूचना देखील दिल्या यावेळी त्यांनी सरकारला जाब विचारत सरकार पुनर्दुर्घटनेची वाट बघत आहे का असा सवाल उपस्थित केला घरापासून वंचित असलेल्या नागरिकांची भेट घेत दानवे यांनी नागरिकांना दिलासा देखील दिला तळियेमध्ये जी घटना दुर्दैवी घडली होती ज्याच्यात सत्याऐंशी लोकांचा जा मृत्यू झाला होता हा झाला होता दोन हजार एकवीसमध्ये आणि त्यावेळेस या तळिने आजूबाजूच्या पाच सहा वाड्यांचा एक वेगळ्या ठिकाणी पूर्णपणे एक त्यांना एक गावच बसवायचं होतं जवळपास दोनशे एकाहत्तर घरं त्याच्यासाठी आवश्यक आहे आता मी माहिती घेतली सहासष्ट घरं पूर्ण झालेले एक पस्तीस एक घरं कम्प्लिशनसाठी बाकी आहेत दोनशे घरांसाठी जागा आहे पण पूर्ण जवळपास शंभरच्या आसपास झाले शंभर घरं अजून बा बांधायची बाकी आहेत एकाहत्तर घर काय होणार त्यांची जागा काय अजून याचा कोणताही पत्ता नाही आहे विशेषतः इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे सरकारकडे प्रलंबित प्रस्ताव आहे सांगण्याचा मुद्दा की अशा घटना वारंवार या राज्यात घडतात तळेला घडल्या मागे माळीन या गावात घडल्या होत्या पुणे जिल्ह्यात कर्जत जवळ वाढील अशी घटना घडली आणि मग अशा घटनेपासून आपण काही शिकलं पाहिजे अजूनही एका गावचे लोक इथं राहायला आले पण आजूबाजूच्या ज्या चार पाच वाड्या आहेत तिथले लोक त्यांच्याच गावात राहतात आता मला वाटतं सरकार पुन्हा एखादी घटना व्हायची वाट बघते का हा एक प्रश्न निश्चित सरकारला मी याच्यात राजकारण करू इच्छित नाही परंतु सरकारनेच जर योजना बनवलेली आहे तर ही योजना लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे अशा प्रकारची भावना सगळ्यांची आहे इथल्या नागरिकांची इथल्या गावकऱ्यांची घरं पूर्ण व्हायला आणि त्याचप्रमाणे सुविधा मिळाल्या दिरंगाई होते त्याकरता विरोधी पक्ष नेते आपण काय मांडणार का म्हणूनच का मी इथं आलेलो आहे मी एवढ्या सगळ्या दुर्गम भागात याच्यासाठीच येऊन पोचलेलो आहे की मला इथल्या वेदना माझ्या कानावर आल्या मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कानावर आल्या होत्या त्यांनी मला सूचना दिल्या होत्या की इथं जाऊन येण्याच्या विषय आणि म्हणून मी इथं आलेलो आहे निश्चित आज पूर्णपणे दौरा झाल्यानंतर राज्य शासनातील संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून वे प्रसंग या विभाग के मंत्री कि राज्य के मुख्यमंत्री चर्चा हो निश्चित यह प्रश्नाला वाचा फोड़ने का काम हम करूँ सर तलई चट्टन गाँव में आपने विजिट किया है सत्तासी लोग उस वक्त मर चुके थे उस गांव का यह पुनरुत्थान होने की आवश्यकता है दो सौ इकहत्तर घर मंजूर हुए उसमें से सिर्फ सौ का काम हुआ है छह सौ सिक्सटी सिक्स लोगों का अभी तक ताबा दिया है बाकी के लोगों के लिए कोई व्यवस्था नहीं है सरकार इस काम में देरी लगा रही है हमारी भावना है और जनता की और इस गांव के गाँव करियों की भी यही भावना है ग्रामीणों से आपकी मुलाकात हुई? बिल्कुल गांव में ग्रामीणों ने जल्द से जल्द घर देने की मांग की है कुछ सुविधा बाकी है पानी की सुविधा बाकी है रास्ते की सुविधा बाकी है प्रशासन जल्दी से जल्द करे ये हमारा प्रयत्न है ओके